भारत बदला घेणार एवढं तर नक्की आहे, परंतु भारताला हवा असलेला, अर्थातच जगाला हवा असलेला मोस्ट वॉन्टेड दहशतवादी हाफिज सईदला सुरक्षित ठेवण्यासाठी पाकिस्तानचा आटापिटा सुरू आहे. हाफिजसाठी काय काय करताय पाकिस्तान, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
भारताच्या लष्करी कारवाईच्या भीतीनं पाकिस्तानला चांगलाच घाम फुटलाय. पाकिस्तानी लष्कर आणि आयएसआयनं भारताचा शत्रू हाफिज सईदला कडेकोट सुरक्षा पुरवली. हाफिज सईदच्या घराबाहेर पाकिस्तानी सैनिक तैनात करण्यात आले. 4 किलोमीटर पर्यंत सीसीटीव्हीतून नजर ठेवण्यात येते. याशिवाय ड्रोन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून पाळत ठेवण्यात येते. पाकिस्तानी लष्करानं हाफिजला कुठेही न जाण्याची कडक सूचना दिली आहे. लष्कर तोयबाचा संस्थापक हाफिज सईद हा 26/11च्या मुंबई हल्ल्याचा मास्टर माइंड आहे. संयुक्त राष्ट्रांनी त्याला जागतिक दहशतवादी घोषित केलंय. त्यामुळे जगातल्या मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांच्या यादीत त्याचं नाव अव्वल आहे. त्याला जेरबंद केल्यास पाकिस्तानचं बिंग फुटणार आहे. त्यामुळे त्याला सुरक्षित ठेवण्यासाठी पाकिस्तानचा आटापिटा सुरू आहे. हाफिजसाठी पाकिस्ताननं काही बंकर्सही तयार ठेवल्याची माहिती समोर येते. भारतानं हल्ला केल्यास हाफिज या बंकर्समध्ये दडून बसण्याची शक्यता आहे.